बघा, Aआणि Bएक काम एकत्रितपणे पंधरा दिवसात पूर्ण करतात. एकटा B ते काम वीस दिवसात पूर्ण करत असेल तर एकटा Aते काम किती दिवसात पूर्ण करेल असा संयुक्तिक प्रश्न सोडवायचा कसा? हे वीस लेकरांनो लक्ष द्या आणि हे पंधरा, या पंधरा आणि वीसचा काढा लसावी. दोन्ही संख्या पाचच्या पाढ्यात, पाच तरी पंधरा, पाच चौक वीस. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक. हे सगळं पाठच करून टाका. सामायिक आणि असामायिक म्हणजे पाच तीन चार यांचा गुणाकार, पाच तीन चार, पाच तीन पंधरा चौक साठ भाग. हे आम्हाला प्राप्त होते एकूण काय हो काम. लक्ष द्या. आता हे काम ज्याचे भाग साठ भाग मिळाले, हे काम Aआणि B एकत्रितपणे पंधरा दिवसात करतात. गणित म्हणते B ते काम वीस दिवसात करतो. आता ए बीचं प्रतिदिन काम हा प्रश्न मनाशी विचारा. गणित एकदम सोपं असते लेकरांनो, फक्त गणितामध्ये हवा असतो सराव, अभ्यास गणितामध्ये महत्वाचा नसून सराव, प्रॅक्टिस फार महत्वाची आहे. कळकळीची ही माझी भावना ही लक्षात घ्या. या एबीचं प्रतिदिन काम, हे दोघं ए बी एकत्रितपणे ते काम ज्या कामाचं स्वरूप साठ भाग मिळालं, एकत्रितपणे ए बी ते काम पंधरा दिवसात करतात. मनाशी प्रश्न ए बी दोघे मिळून एका दिवसात किती काम करतात? त्यासाठी कामाचे एकूण भाग भागीला दोघे मिळून काम पंधरा दिवसात करतात, भाग जातो चार न, म्हणजे चार भाग.
आता गणित म्हणते की एकटा बी ते काम वीस दिवसात पूर्ण करतो, म्हणून एकट्या बीचं म्हणा, एकट्या बीचं काय हो प्रतिदिन काम किंवा कार्य म्हणा किंवा काम म्हणा. ओके, त्यासाठी कामाचे एकूण भाग साठ, हा बी एकटा ते काम वीस दिवसात करतो, भागीला वीस करा. हा भाग जातो सर तीन न, म्हणजे तीन भाग एवढं काम हा बी प्रति दिवस करतो. प्रश्न विचारला सर, एकटा ए ते काम किती दिवसात करेल? मग या एकट्या ए ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा शोध घ्या. पण तो शोध शोध घ्यायचा कसा सर? लक्ष द्या. ए आणि बी एका दिवसामध्ये एकूण कामाच्या, हे तुमच्या लक्षात आलं ना, ए आणि बी चा आपण प्रतिदिन कार्य इथं काढलं चार भाग. ए आणि बी दररोज किंवा प्रति दिवसाला एकूण कामाच्या चार भाग एवढं काम करतात, म्हणून इथं आम्ही समीकरण स्वरूप मांडणी करू शकतो. ए अधिक बी बराबर एका दिवसाचं काम चार भाग पैकी या बीचं प्रतिदिन काम तीन भाग आहे, ते बीच्या ठिकाणी मांडा. ए अधिक तीन भाग बराबर चार भाग. आता या ए ला एकटं करा, चार भागाकडे जाताना तीन भाग वजा स्वरूपात, म्हणजे ए बराबर काय, ही वजाबाकी एक भाग. एच नुसत्या एच प्रतिदिन काम एक भाग, एकटा ए ते काम किती दिवसात करेल हा मुख्य प्रश्न. एकटा ए बराबर प्रश्नचिन्ह, याचा अर्थ एकटा ए ते काम किती दिवसात करेल? कामाचे एकूण भाग साठ, याची प्रतिदिन कार्यक्षमता एक भाग म्हणजे भागीला एक. हा भाग कितीनं जातो हो? एक साठ साठ म्हणजे साठ दिवस. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.